नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट फार्मर ओझर युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण वाघडी गावातील एका केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलोय. त्यांनी केळी लागवड केलेली होती. तर आपण त्यांना 8 दिवसा अगोदर मिंगल पावडर, ॲग्रीसर्च कंपनीचा मिंगल पावडर म्हणून येतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे 6 प्रकारचे अन्नद्रव्य असतात. सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून आपण त्यांना ओळखतो. ते आपण केळी पिकामध्ये सोडलेलं होतं. तर त्यांना जो रिझल्ट आलेला आहे तर प्रत्यक्ष आपण पाहू शकता, पूर्ण प्रकारे केळीचे जे पोगे होते अडकलेले होते, तर आजच्या कंडिशनला पाहिले तर पूर्ण पोगे असे वरच्या दिशेने एकदम सरळ निघालेले आहे आणि फ्रेश अशी क्वालिटी आपल्याला पूर्ण केळी पिकामध्ये दिसते. तर शेतकरी मित्रांनो, केळी पिकाला महिन्यातून एक वेळेस का होईना सूक्ष्म अन्नद्रव्यांची ही कमतरता भासत असते. तर शेतकरी मित्रांनो, ही त्यांची कमतरता भासत होती, त्यांना आपण योग्य वेळी मिंगल पावडर एकरी आपण 2 किलो देत असतो. त्यांना आपण त्याचं 1.5 एकर क्षेत्र होतं, 1.5-2 एकरला त्यांना आपण 5 किलो दिलेलं होतं. तर सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आज आपण त्या शेतकऱ्यांची मुलाखत घेणार. तर काका, आपलं नाव सांगा अगोदर.
अशोक वाघ.
अशोक वाघ, गाव तर काका, तुमची केळी अगोदर कशी होती
वागळी. नाही, चांगली, आता चांगली आहे. पहिले जरा पिवळं दिसत होती, आता चांगली.
आणि रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे, चांगला आहे, छान छान.
छान रिझल्ट वाटला. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण मिंगल पावडरचा विचार केला तर त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य येऊन जातात. केळीला झिंकची कमतरता असते, फेरस कमी पडत असतो, शेंडा अटकत असतो त्यासाठी, आणि मॅग्नेशियम केळीला अधूनमधून लागत असतं. कॅल्शियममुळे पूर्ण पानामध्ये काळवटी येत असते, त्याच्यासाठी कॅल्शियम काम करत असतं. झिंकमुळे सुद्धा शर्करा तयार होत असते, अन्न लवकर, क्लोरोफिल लवकर तयार होत असतं, त्यासाठी झिंक मदत करत असतं. मॉलिडियम झालं, कॉपर झालं, कॉपर हे बुरशीनाशक पण काम करून घेतं. अशा सूक्ष्म अन्नद्रव्य हे कोणतंही पीक असो, आता व्हेजिटेबलला आपण सोडत असतो, पण आपलं जर केळी पीक असतं त्याच्यासाठी अनेक शेतकरी हे ॲग्री सर्च कंपनीचं मिंगल पावडर हे वापरत असतात. खूप सारे केळीसाठी तर याचं वरदान म्हणून ओळखलं जात असतं. जर तुम्ही केळी लागवड केलेली असेल, तुमची छोटी केळी असेल त्यालाही सोडू शकता, तुमची मोठी असेल निसवाच्या वेळेसही सोडलं तरी चालत असतं. सूक्ष्म अन्नद्रव्यांचे हे झाडाला कमतरता ही भासत असते अधूनमधून. तर शेतकरी मित्रांनो, एकरी फक्त 2 किलोचा डोस आहे. तुम्ही जर ड्रिपद्वारे सोडलं तर एकरी 2 किलो सोडायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ, रिझल्टचे व्हिडिओ असतात, प्रत्यक्ष काकांना उभं करून आणि प्रत्यक्ष प्रत्येक केळीचा पोगा पाहिला, आता कोणता पोगा वगैरे असं चांगला पूर्ण फ्रेश असा पोगा निघालेला. आता हाही पोगा पाहिला एकदम फ्रेश असा निघाला. असा जो रिझल्ट भेटत असतो त्याचे आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.